नमस्कार, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज दत्त महाराजांच्या साधनेचे 5 सिद्ध मंत्र आपण बघणार आहोत, ज्याची निर्मिती परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी केलेली असून हे एवढे सिद्ध मंत्र आहेत की यांचा तुम्ही लगेचच साधनेतून अनुभव घेऊ शकता. तुम्हाला येणाऱ्या कुठल्याही अडचणी असतील, कुठल्याही बाधा असतील, कुठल्याही प्रकारची संकटं असतील, आकस्मिक संकटं असतील, घरातले रोग असतील किंवा तुमच्यावर येणारं कर्ज असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्यांमधून हे सिद्ध मंत्र तुम्हाला बाहेर काढतील. दत्त महाराजांची तुमच्यावर कृपा होईल. हे संपूर्ण मंत्र कसे करायचे आहेत, त्यांचं विधान काय आहे आणि कशा पद्धतीनं यांचं अनुष्ठान करायचं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्याच्या आधी काही महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की हे मंत्र अनुष्ठान अत्यंत सोपं असल्यामुळे हे कुणीही करू शकतं. याच्यामध्ये स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, तुम्ही हे अनुष्ठान सहजपणे करू शकता. या अनुष्ठानाला कुठलेही मोठे मोठे नियम नाहीत आणि हे जे मंत्र आहेत ते पहिल्यापासूनच सिद्ध असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यासाठी वेगळं काही करावं लागणार नाही. फक्त मनामध्ये भक्ती पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे तर तुम्हाला या मंत्रांचा अनुभव येणाऱ्या साधना सुरू केल्यापासून 21 दिवसाच्या आत येऊ शकतो. तर या साधनेबद्दल सर्व गोष्टी हळूहळू आम्ही तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. तर मी तुम्हाला सांगतो की आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण अनेक लोकांकडे जातो, पण कधीही स्वतः साधना करून दत्तात्रय महाराजांना आपण अशी प्रार्थना करत नाही की महाराज आम्हाला या सगळ्या अडचणीतून बाहेर काढा, सर्व प्रकारच्या ज्या आम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्यातून मार्ग दाखवा. जर तुम्ही भक्ती मार्गाने त्यांना जर प्रार्थना केली तर महाराज तुमच्यावर कृपा करून तुम्हाला बाहेर काढतात. परंतु त्याऐवजी लोक खूप ठिकाणी जातात, अनेक गोष्टी विचारतात, तर त्यापेक्षा अशा काही सोप्या साधना केल्यास त्याचा खूप चांगला परिणाम होतो. घरामध्ये दत्त महाराजांचं वास्तव्य येते आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या संकटांमधून ते बाहेर काढतात. तर पहिला मंत्र आहे जो खास करून त्या साधकांसाठी आहे जे साधक अनेक प्रकारच्या बाहेरच्या बाधांपासून व्यस्त आहेत, त्रस्त आहेत. त्याच्यामध्ये काही लोकांना भूतबाधा असती किंवा बाहेरची पिशाच्च बाधा असती किंवा त्यांना काही अशा शक्ती त्रास देत असतात ज्यांच्यावरती त्यांचा एक प्रकारेच कंट्रोल चालत नाही. अशा प्रकारच्या साधकांसाठी हा पहिला सिद्ध दत्तयंत्र भूत प्रेत पिशाच्याद्या यस्य स्मरण मात्रतः दूरदेव पलायन्ते दत्तात्रेयं नमामि तम्.
तर याचा अर्थ असा आहे, ज्यांच्या केवळ स्मरणाने भूत प्रेत पिशाच यांचा नाश होतो अशा भगवान दत्तात्रेयांना आम्ही काय करतो, नमन करतो. तर हा एक विशेष असा मंत्र आहे. या मंत्राचा अनुभव आजपर्यंत हजारो साधकांनी घेतलेला आहे आणि ते अशा सगळ्या समस्यांपासून बाहेर आलेले आहेत. त्यामुळे ह्या मंत्राची साधना सगळ्या साधकांनी करावी, ज्यांना बाहेरच्या शक्ती त्रास देत आहेत असं वाटते, घरामध्ये कुणी काहीतरी करते असं वाटते, किंवा कुलदेवतेला लक्ष्मीला बंधन केलं आहे असं वाटते, त्या लोकांनी ह्या मंत्राचा जरूर वापर करावा आणि ह्यातून सर्व प्रकारे समस्यांमधून बाहेर येण्यासाठी तुम्हाला ह्याची मदत होईल. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल. तर ह्या मंत्राची साधना तुम्ही कुठल्याही गुरुवारी चालू करू शकता. कमीत कमी 11 दिवस किंवा जास्तीत जास्त 21 दिवस साधना करावी. रोज 3 माळांची साधना करावी आणि साधना करताना समोर पाणी घेऊन बसल्यास तुमची साधना पूर्ण झाल्यानंतर ते पाणी त्या मंत्राने सिद्ध होतं, तर ते पाणी थोडंसं सगळ्या घरात शिंपडायचं, तुम्हाला तुमच्या घरातून सगळी निगेटिव्हिटी गेल्यासारखी वाटेल. तर आता दुसरा असा सिद्ध मंत्र आहे की जो अचानक येणाऱ्या अडचणी, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कंट्रोलच्या पलीकडच्या ज्या गोष्टी असतात त्यांच्यातून तुम्हाला बाजूला काढतो. अचानक येणारी आजारपण असतील, रोग असेल, कर्ज असेल, अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्यांना नष्ट करण्यासाठीचा हा दुसरा सिद्ध मंत्र आहे. तो असा आहे, त्रिविधोत्पात शमनम विविधारिष्ट नाशनम यन्नामक्रूर भीतिघ्नम दत्तात्रेयं नमामितम. तर हा पण दुसरा अत्यंत सोपा असा मंत्र आहे, त्रिविधोत्पात शमनम विविधारिष्टनाशनम. तर त्रिविधोत्पात म्हणजे आपल्या ज्या भौतिक जगामध्ये 3 प्रकारचे ताप सांगितलेले आहेत, आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक, अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा नाश आणि विविधारिष्ट नाशनम, अनेक प्रकारची अरिष्ट असतात. अचानक घरात कोणीतरी आजारी पडतो, खूप सिरियस होतो, हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं, अचानक कर्ज होतं, कुणीतरी फसवतं, कुणीतरी जागा परत देत नाही किंवा घर भाड्याने जात नाही, अशा अनेक प्रकारची अरिष्ट असतात. या सर्व अरिष्टांचा नाश या केवळ मंत्राच्या 11 दिवसाच्या साधनेतून तुम्ही साध्य करू शकता. तर याचा देखील जप जो आहे तो याच पद्धतीनं करावा. आणि हा जो जप आहे तो खास करून जर घरातली कुठली व्यक्ती खूप दिवसापासून आजारी असेल तर त्या व्यक्तीला या मंत्राचा जप करायला लावा, किंवा त्यासाठी ज्या व्यक्तीवर सतत संकट येत आहेत त्यांनी या मंत्राची श्रद्धेने 21 दिवस साधना करून बघा, तुम्हाला याचा फळ नक्की प्राप्त होईल. आणि खास करून या मंत्राची जर तुम्ही रुद्राक्षमाळेवर साधना केली तर तो तुम्हाला विशेष प्रकारे फलदायी होईल. आता असा एक मंत्र तुम्हाला आत्ता सांगणार आहे की ज्या मंत्राचा वापर करून अनेक प्रकारची तुमची जी अनेक प्रकारची दुःख असतात, छोट्या छोट्या अशा तुमच्या अपेक्षा किंवा छोटे संकल्प असतात, ते पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या मंत्राचा वापर होईल. अनेक प्रकारच्या वाईट ग्रहांचा प्रभाव असेल, अनेक प्रकारचे पत्रिकेतले दोष असतील, तर ह्या सर्व प्रकारच्या दोषांचा निवारण करणारा हा सिद्ध एक मंत्र आहे. तर तो मंत्र अशा प्रकारे आहे. यन्नाम स्मरणाद्दैन्यं पापं तापश्च नश्यति भीतिग्रहादि दुःस्वप्न दत्तात्रेयं नमामि त्वं. तर ह्या मंत्रामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, यन्नाम स्मरणाद्दैन्यं पापं तापश्च नश्यति. तर केवळ ह्या मंत्राच्या स्मरणाने किंवा भगवान दत्तात्रेयांच्या स्मरणाने पाप आणि तापांचा नाश होतो. भीतिग्रहादि दुःस्वप्न, तर भीती, दुःस्वप्न आणि ग्रहबाधा या सगळ्याचा नाश अशा ज्यांच्या स्मरणाने होतो त्या भगवान दत्तात्रेयांना आम्ही संपूर्ण शरण जातो आहे. असा हा तिसरा सिद्ध मंत्र आहे. याचा देखील कमीत कमी 11 वेळा सगळ्यांनी जप केला पाहिजे. सॉरी, 11 वेळा नाही तर कमीत कमी 11 माळा ज्यांना खूप जास्त ग्रहबाधा आहे, दोष आहेत त्यांनी केला पाहिजे. तर आता अचानक येणाऱ्या संकटांसाठी दत्तात्रेयांचा अजून एक सिद्ध मंत्र आहे. तर हा जो मंत्र आहे याच्यातून सगळ्यांना मनशांती मिळते असा चौथा मंत्र आहे. सर्व मंगल मांगल्यम सर्व व्याधी भेषज सर्व संकट हारिन त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. तर मंत्र परत एकदा ऐका. सर्व मंगल मांगल्यम सर्व व्याधी भेषज सर्व संकटहारिणम त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. तर हा मंत्र सर्व प्रकारच्या संकटातून बाहेर काढून आपल्या सगळ्यांना चिरकाल मनशांती देण्याचा मंत्र आहे. या मंत्राचा सगळ्या साधकांनी वापर केला पाहिजे. ज्या लोकांना अडचणी नाहीत त्या लोकांना देखील सर्व प्रकारे मनशांतीसाठी या मंत्राचा तुम्ही वापर करू शकता. आणि असे अनेक साधक आहेत ज्यांनी या सगळ्या मंत्रांचा आत्तापर्यंत अनुभव घेतलेला आहे. आणि शेवटचा जो मंत्र आहे तो परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं ते एक स्तवनच आहे, परंतु तो एक सिद्ध मंत्र आहे. जर तुम्हाला काहीच जर करता येत नसेल तर डोळे बंद करून 10 मिनिटं या मंत्राचा जप करा, सर्व मनोकामना त्वरित पूर्ण होतील आणि कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येऊन टेंबे स्वामी महाराज किंवा दत्त महाराज तुमच्या सर्व समस्यांचं निराकरण करतील. तो मंत्र आहे श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. तर हे सगळे जे मंत्र आहेत हे तुम्हाला आम्ही सांगितले, याची साधना करा. याबद्दल काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आम्हाला जरूर संपर्क करा किंवा कमेंटमध्ये तुमचे जे प्रश्न असतील ते जरूर द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांवरती माहिती ऐकायला मिळेल, त्यामुळे चॅनलला Subscribe नक्की करा. अवधूत चिंतन श्री Gurudev datta.